शेतकरी बांधवांनो, आपल्या मराठवाडा भागामध्ये ऊसाची लागवड म्हणजे चांगलं पर्जन्यमान झालं, तळे भरल्याच्या नंतर लागवड होते. मग त्याच्या आधी बरेचसे शेतकरी काय करतात, पारंपरिक पद्धतीनं सोयाबीनची पेरणी करतात आणि नंतर मग सोयाबीन कापणी झाल्याच्या नंतर तिथं नांगरणी, रोटर करणे, पणजी करणे आणि नंतर सरी ओढून ऊस लागवड करणे. तर ह्या ह्याच्यामध्ये मशागतीवर भरपूर खर्च होतो शेतकऱ्यांचा. तर आता इथं एक नवीन प्रयोग आहे की जसं के डी एस सातशे सव्वीस, सातशे त्रेपन्न ह्या व्हरायटी आल्या, तसं आपल्या इकडे एक नवीन क्रॉपिंग पॅटर्न आला आहे सोयाबीनमध्ये की सरी वरंबे तयार करून त्याच्यावर सरी म्हणजे वरंब्यावर जे आहे ते टोकन पद्धतीनं सोयाबीनची लागवड करणे. जशी इथं आपण पाहतोय की हे सोयाबीनचे जे आहे ते बुडखे आपल्याला दिसत आहेत. हे सोयाबीनचे बुडखे म्हणजे खरीप दोन हजार चोवीसमध्ये पाच फुटाचे सरी वरंबे तयार करून त्याच्यावर सोयाबीन लागवड केलेली आणि ती सोयाबीन कापणी झाल्याच्या नंतर लगेच, म्हणजे कापणी झाली म्हणण्यापेक्षा रिले क्रॉपिंगचा सुद्धा हा प्रकार आहे की उभं सोयाबीन होतं इथं काढणीला आलेलं, पानझड बऱ्यापैकी झालेली आणि त्याच ह्याच्यामध्ये म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये सतरा सप्टेंबरला जे आहे ती इथं सी ओ शहाऐंशी झिरो बत्तीस या ऊसाची लागवड केलेली. कुठल्याही प्रकारची म्हणजे अतिरिक्त मशागत न करता आहे असे सरी वरंबे तसेच ठेवले. फक्त इथं लागवडीसाठी काय नियोजन केलं होतं, कशा पद्धतीनं नियोजन केले शेतकरी महोदयांकडून समजून घेऊ. साहेब, आता हा जो काही तुमचा प्लॉट आहे
हम्म.
तर ह्याच्यामध्ये तुम्ही सोयाबीन तसंच म्हणजे उभं सोयाबीन होतं तुमचं, तर पुढचं नियोजन कसं केलं होतं? उभ्या सोयाबीनमध्ये कमी मशागतीमध्ये कसा ऊस लागवड केली तुम्ही?
आता हे आपण याच्यावरती सोयाबीन घेतलं आणि ते सोयाबीन साधारणतः ऐंशी टक्के काढणीच्या अवस्थेत होतं.
हो, बर,
म्हणजे शेवटच्या टप्प्यामध्ये आपलं धरण साधारण सप्टेंबरमध्ये भरलं.
हो
मग धरण भरल्यानंतर आता ऊस लागवड करायची ही शंभर टक्के डोक्यात ठेवून मग त्या सोयाबीनला काय केलं, साधारणतः एक पंधरा दिवसाचा कालावधी असेल सोयाबीन निघाय, तर त्याच्या पहिले सोयाबीन दाबून घेतलं बायाच्या साहाय्यानं.
हो हो, हां, म्हणजे असं असं सोयाबीन इकडं मध्ये हे केलं, दाबून घेतलं.
हां, दोन्ही दोन्ही लाईन मध्ये दाबून घेतल्या आणि सरी उघडी केली.
हां हां हां, हो, हम्म,
मग सरी उघडी करून घेऊन त्याच्यात काय केलं, रोटरी मारली. म्हणजे तो साडेतीन एच पीचा जो छोटा पॉवर टिलर आहे तर तो काय करतो, साधारणतः ती तीन चार इंचाची माती असं बा म्हणजे टणक झालेली जी सरी आहे ते मोकळी करतो, उकरती करतो, वावरी करतो.
हो हो, उकरतो तो, मोकळी करतो, वावरी करतो.
मग त्याच्यामध्ये काय केलं, दोन डोळ्याची कांडी काढली आणि दोन डोळ्याची कांडी साधारणतः चार ते सहा इंचावरती दोन डोळे डोळ्याची कांडी माणसाच्या सहाय्यानं दाबून घेऊन लागवड झाली.
हम्म, हो हां, बर,
ही सा साधारणतः सतरा सप्टेंबरची लागवड आहे बघा.
हो,
गणपती विसर्जनाच्या दिवशी ही लागवड केलेली आहे.
हां, हो,
साधारणतः याला आता जवळपास दोन महिने झाले असतील.
बरोबर आहे.
तर दोन महिन्यामध्ये बाळ बांधणीच्या अवस्थेमध्ये आज स्टेज आहे.
हो,
अशा प्रकारे आपण बघू शकतो बघा, फुटवा आहे.
हां, हो, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा अशा पद्धतीनं सरासरी. आता इथं जर बघितलं तर त्याच्यापेक्षा जास्त फुटवे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, मुख्य सहा, हा सात, आठ, नऊ, दहा अशा पद्धत आणि हा इथला अकरा, अशा पद्धतीनं हे अकरा फुटवे आहेत फक्त दोन महिन्यामध्ये. जवळपास सगळीकडे जे आहे ती हीच परिस्थिती जी आहे ते इथं या प्लॉटमध्ये आहे, कुठंही मर नाही. आता इथं जर बघितलं तर त्याच्यापेक्षा आणखीन उत्कृष्ट फुटवे दिसत आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा आणि हा पंधरावा फुटवा मुख्य. म्हणजे सरासरी तसं पाहायला गेलं तर एक बाराची रेंज आरामात म्हणजे आहे.
हा हा आठ दहा आठ दहा आठ दहा फुटवे आहे.
आठ दहा आठ दहा आहेत. हा
आणि फक्त पहिल्या सुरूपासून म्हणजे सुरू पाट पाण्यावर ते लागवड केली आणि पाट पाणी झाल्यानंतर म्हणजे ड्रीप टाकून मग तिथून आपण जे म्हणतो ना आंबोणी वगैरे पहिलं पाणी, तर तसं पाट पाणी नाही देता पूर्ण ड्रीपवर आहे, शंभर टक्के ड्रीपवर आहे.
हो हो हां हां हो हो शंभर टक्के ड्रीप. हम्म.
आणि रोज एक तास फक्त चालवतो, दररोज एक तास दररोज.
होय. खताचं व्यवस्थापन कसं केलं?
तर याला आपण काय केलं बेसलमध्ये तर आपण दहा सव्वीस वगैरे दिला होता आणि नंतर काय केलं याला नऊ नऊ चोवीस चोवीस दोन पोते अमोनियम सल्फेट पन्नास किलो अशा पद्धतीनं आपण काय केलं वरी जसं आपण रोपाला केलं तसंच खत हा खत टाकून को कोळप्याच्या साहाय्यानं माती ढकलून ते बुजून घेतलं, माती आड करून घेतलं.
हो. एकरी. हो. हां हो. कडनं जे आहे ते हां हां म्हणजे माती आड. सगळ्यात महत्त्वाचं की खत व्यवस्थापनामधली अत्यंत महत्त्वाची बाब, आपल्या खताचं नुकसान झालं नाही पाहिजे. तो व्होलाटाईल पद्धतीनं तो म्हणजे आहे ते त्याचं नुकसान नाही झालं पाहिजे, लिचिंगसुद्धा नाही झाली पाहिजे. त्याच्यासाठी त्यांनी काय केलं होतं की ह्या कडनं जे आहे ते इथून तिथून खत टाकत गेले आणि नंतर जे आहे ते एक असं असं यंत्र त्यांनी केलं. ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण तो मी डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करेन तो व्हिडिओ, की त्याच्यामध्ये जे आहे ते त्यांनी इथं माती जी आहे ती लागवड म्हणजे करून घेतली, माती आड जो आहे तो तो खत केला. तर आता अशा पद्धतीची ही उत्कृष्ट वाढ तुमची झाली. तर आता ह्याच्यामध्ये तण व्यवस्थापन कशा पद्धतीनं केलं तुम्ही?
आता साधारणतः एक महिन्याखाली याला तणनाशक घेतलं होतं, थोडंसं सोयाबीन उगवून आलं आणि आपलं सोयाबीनमधलं जे थोडंसं गवत होतं मग हे काय केलं आपण टू फोर डी आणि शंकर हे मारून घेतलं एक महिन्याखाली.
बर. हो हो हां बर.
त्याच्यानंतर एक महिनाभर काहीच करायची गरज नाही पडली.
हो.
मग आता थोडंसं आपल्याला काय करायचं हे बाळबांधणीचा डोस आणि एक फवारणी घ्यायची आहे.
बर. बर.
याच्यामुळं आता एक दोन दिवसाखाली आपण याची खुरपणी करून घेतली.
होय.
आता साधारणतः एक चार दिवसांना आपल्याला याला फवारणीमध्ये सिक्स बी ए तुमचं मायक्रोन्यूटन आणि तेरा चाळीस तेरा अशाप्रमाणे एक फवारणी घ्यायची आणि त्याच्यानंतर एक आठ दिवसानं वसंत ऊर्जेची एक फवारणी घ्यायची आहे.
हो. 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 हां बर. शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीने ज्यांची लागवड झाली, जसं शेतीनिष्ठ शेतकरी श्री बालाजी तट साहेब, नॅचरल शुगरचे संचालक, यांनी जे काही नियोजन केलेलं आहे तर त्या पद्धतीनं जे आहे ते आपण आता पुढची जी काही कामं आपल्याला आता म्हणजे ज्या शेतकऱ्यांची अशा पद्धतीने लागवड झालेली आहे लवकर, तर त्यांनी आत्ताचं जे काही त्यांनी सांगितलेलं आहे शेवटच्या टप्प्यामध्ये, तर त्या पद्धतीनं आपण नियोजन करावं आणि आपल्या ऊस पिकाची जी आहे ते जोपासना करावी.